जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी.
हो, 100% अंतिम राहील. मी माझ्या उमेदवारीसाठी शहराध्यक्षांशी पण बोललोय, ते स्वतःच त्याच्यामध्ये इच्छुक आहेत, परंतु जयंतराव पाटलांशी सुद्धा माझं चांगले संबंध आहेत, सुप्रियाताईंशी चांगले संबंध आहेत, पवार साहेबांकडे सुद्धा माझं, मी आणि माझ्यासह माझं एक शिष्टमंडळ जाणार आहे की जे मगाशी तुम्ही प्रश्न विचारला की बाबा माळी मराठा असं राजकारण हडपसरमध्ये चालतं, तर बाबा पुणे शहरामध्ये किंवा पुणे जिल्ह्यामध्ये 21 आमदार आहेत, तर 21 आमदारामध्ये एक तिकीट तर कमीत कमी ह्याला ओबीसीला द्यायला काहीच हरकत नाही. जर आम्ही म्हणतो की ओबीसी किंवा माळी समाजाचं मतदान जास्त आहे, जर आपण शिरूर लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर 6 मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये विधानसभेचे, मग त्याच्यामध्ये एक तरी किमान द्यायला हवा. ज्यावेळेस कोल्हे साहेबांना तिकीट दिलं होतं त्यावेळी सगळीकडं आरडाओरडा चालू होता की नाही ते माळी समाजाचं एक गठ्ठा 4-4.5 लाख मतदान आहे, ते गृहीत धरून पवार साहेबांनी कोल्हे साहेबांना तिकीट दिलं. मग त्यातलं हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये 1.25 लाखापेक्षा जास्त जे मतदान आहे ते माळी समाजाचं आहे. मग ते सुद्धा जर विचार केला तर पुणे जिल्ह्याचा विचार केला तरी हडपसरला एकमेव मी असा असेल की तो त्या समाजाच्या कॅटेगरीतनं प्रतिनिधित्व करतोय किंवा इच्छुक आहे. बाकी मला असं दिसत नाही जिल्ह्यामध्ये की ओबीसी समाजातनं कोणी कार्यकर्ता ताकदीचा आहे आणि तो तिकीट मागतोय. मग जर एकमेव हडपसर असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेब नक्कीच विचार करतील की 21 आमदारांमध्ये एक आमदार तिकीट पक्षाचं नक्कीच ओबीसी समाजाला देऊन ते सामाजिक समतोल साधण्याचा नक्कीच प्रयत्न करतील, ह्याबद्दल मला काही शंका नाही. नाही, असं काही नाही, प्रत्येकजण जोर लावणार आहे. मग काँग्रेसने जोर लावलाय, शिवसेनाही म्हणते आम्हालाच हवंय, आम्ही म्हणतोय आम्हालाच हवं. इथला स्टँडिंग आमदार राष्ट्रवादीचा आहे, त्यामुळं आम्हाला ठाम विश्वास आहे की ही जागा आम्हाला सुटणार आहे. प्रत्येकाला अधिकार आहे, आम्ही कोणाचाही अनादर करत नाहीये. परंतु ह्या निमित्ताने मी एक तर म्हणू शकतो की कोंढवाल्यांना मी दोनदा मदत केली आहे, मग बाबासाहेब असू देत नाही तर योगेश ठिवेकर असू देत, त्यावेळेस मी त्या पक्षात होतो, त्यांना मदत केली. तुपेंना निवडून आणण्यामध्ये सुद्धा खारीचा वाटा आहे. मी सगळ्यांना म्हणेल ना, अरे बाबांनो, तुम्हाला आम्ही आमदार करताना आम्ही खारीचा वाटा, सिंहाचा वाटा काहीतरी उचललेला आहे. मी असेल, माझे वडील दिवंगत सरपंच दत्तोबा ससाणे असेल, त्याची परतफेड करा आणि आता मला मदत करा, काहीच अडचण नाही. जायला पाहिजे, जावंच लागणार आहे. कारण असं आहे की ज्या गोष्टी राज्य शासनाकडनं होणं अपेक्षित आहे, जसं की मुंडव्याचा पॅरलल पूल आला, परंतु त्या ठिकाणी आपल्याला एक अंडरपासची गरज आहे मेन चौकामध्ये. त्यानंतर मांजरीचं पुलाचं काम संथ गतीने चाललंय नदीचं. त्यानंतर मेन सोलापूर रोडवरती 2 ते 3 ठिकाणी, म्हणजे अगदी क्रोमचा चौक असेल, त्यानंतर मांजरीचा फाटा असेल महादेवनगरचा, त्याच्यानंतर शेवळवाडी फाटा असेल, या ठिकाणी जस्ट अंडरपास जरी केले तरी सुद्धा सोलापूर रोडचं ट्रॅफिक हे फास्ट मुव्हिंग होईल. त्यानंतर कात्रजच्या पट्ट्यामध्ये जर पाहिलं आपण तर ज्योती हॉटेलचा चौक आहे, त्या ठिकाणी सुद्धा एक छोटासा अंडरपास केला तरी तिथली गर्दी कमी होईल. असे निर्णय घ्यायला धाडसी माणूस हवा आहे आणि त्यासाठी विधानसभेमध्ये जाऊन आवाज उठवावा लागेल. तर माझं ऑफिस जे आहे ते ससाणे नगरला मेन रोडवरती आहे. मी उद्या आमदार झाल्यानंतर मला म्हणावं लागणार नाही माझ्या घरी या, बंगल्यावर या वगैरे वगैरे. माझं मंदिराच्या जवळ ऑफिस आहे, जे माझ्या वडिलांचं गेली 30-40 वर्षापासूनचं आहे. आणि टू व्हीलरवरती भोंग्यावरती लोकांनी मला कोरोना काळामध्ये अनाऊन्समेंट करताना पाहिलंय. कोरोनामध्ये मी घरात बसलो नाही किंवा दवाखान्यात जाऊन बसलो नाही किंवा स्वतःला क्वारंटाईन करून घेतलं नाही. लोकांनी पाहिलंय की गल्लीबोळामध्ये त्यांच्या प्रश्नांसाठी फिरणारा एकमेव नगरसेवक त्यांनी पुणे शहरामध्ये पाहिलेला आहे. पुणे शहरामध्ये 162 नगरसेवक आहेत, त्यामध्ये एकही माझं मी सोडलं तर दुसरा कोणता असा नगरसेवक नाही की त्याच्या ॲक्टिवाला भोंगा लावला आणि हातामध्ये माईक आहे आणि तो लोकांना जनजागृती करतो किंवा सांगतो. अगदी पाणी येणार नाही हे सुद्धा सांगतो, टँकर आल्यानंतर गाड्या बाजूला घ्या हेही सांगतो. त्यामुळं जनसामान्यांना जवळचा उमेदवार, आपल्यातला उमेदवार, आपल्यातलाच एक जण की जो दोन चाकीवरती टू व्हीलरवरती फिरतो, असा आमदार पाहायला नक्कीच आवडेल. आणि प्रत्येक मराठा समाजाला हे माहिती आहे कात्रजपासनं मुंढव्यापर्यंत आणि कोण मांजरीपासनं वानवडीपर्यंत की छत्रपतींच्या साठी जे मी काम करतो, छत्रपतींना आदर्श मानून, मग माझी किल्ले स्पर्धा असेल, मी जे पॅड छापतो ना पॅड शाळेचं, त्याच्यावरती गेली 15 वर्ष झालं फक्त छत्रपतींचा फोटो आहे. जर मी जातीवादी असेल तर मी फोटो बदलला असता. मी हडपसरच्या वेशीवर मला पुतळ्याला परवानगी मिळत नाही अजून, ती प्रलंबित आहे, म्हणून मी समोरच्या पुलाला जवळपास 90 फूट बाय 8 फुटाचं शिल्प उभं केलंय. त्या चौकाला नाव राजमाता जिजाऊ भोसले चौक आहे. मी जर जातीवादी असतो तर एका बाजूला जिजाऊंचं केलं असतं, दुसऱ्या बाजूला दुसऱ्या महापुरुषाचं केलं असतं. मी दोन्ही पुलाच्या दोन्ही बाजूला, एका पुलाच्या दोन्ही बाजूंना जर 90 फूट बाय 8 फुटाचं शिल्प उभं करतो राजमाता जिजाऊंचं, तर मी जातीवादी असायचं कारण नाही. मग त्यावेळी माळी मराठा वाद होणार नाही किंवा मी ओबीसी मधनं आहे किंवा राज्यभर ते पेटलंय म्हणून कोणताही मराठा समाजातला जो शिवप्रेमी आहे, जो साहेबांवर प्रेम करतो, तो मला डावलणार नाही, तो मला मतदान नक्कीच करेल.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.